ऐकताय का? आज नाही का मला स्वयंपाक करायचा कंटाळा येत आहे. एक एक गोष्ट एक गोष्ट आहे माझ्या मनात, सांगू का तुम्हाला?
मी का करू मग? हम्म.
खरं खरं करसान का मग? नक्की नक्की सांगा.
सांग ना.
तुम्ही आहे की नाही दुसरं लग्न करजा बरं. माझी नाही का खूपच इच्छा आहे दुसरं लग्न करावं म्हणून तुम्ही.
तूच पाय ना मग एखादा विकत घेणारी मध्ये ते पिक्चर सारखं, पिक्चर मध्ये कसं विकत घेते ती हे अनिल कपूरले.
जुदाई पिक्चरमध्ये, जुदाई पिक्चरमध्ये.
हा हा, तसं एखाद्या पाय ना, कोण ना कोणतरी तुला पैसे भेटून जाते.
हं.
मग मग कोण ना कोणतरी विकत घेऊन घेते मग.
फक्त कामं करासाठी फक्त हा.
<laughs>
फक्त का घरचे कामं करासाठी. मला कसा व्हिडिओ काढायला लागते ना, मला कामाचा येते कंटाळा. व्हिडिओ काढू का स्वयंपाक करू की तुमचं करू, काय काय करू?
पाय मग एखादी असेल तर मग मी तर तयार आहे.
तुम्ही तयार आहे?
मग मी काय तर मी काय कोणी कोण तयार आहे, कोणी तयार राहते.
बरं ठीक आहे, बघते मग.